ओम नमो भगवते वासुदेवाय. मागील भागात आपण भगवंताच्या वराह, सुयज्ञ, कपिल, दत्त, सनकादी, नरनारायण आणि ध्रुव या अवतारांचे संक्षेपात वर्णन ऐकले. पुढे ब्रह्मदेव भगवंताच्या आणखीन काही अवतारांचे वर्णन संक्षेपात सांगणार आहेत.
राजा वेन कुमार्गास लागले, त्यांचे ऐश्वर्य व शौर्य जळून भस्म झाले. ते नरकात पडू लागले ब्राह्मणाच्या हुंकाररूपी वज्राघाताने. ऋषींच्या प्रार्थनेस भगवंत प्रसन्न झाले. वेनाच्या शरीर मंथनातून ते प्रगट झाले. वेनास नरकात जाण्यापासून वाचविले अवतार घेऊनी पृथुरूपाने. पृथूने पुत्र या शब्दाचे सार्थक केले. पित्याच्या अधोगतीस थांबविले. पृथ्वी सगाय रूप मानले. तिचे दोहन करून अन्न निर्मिले सर्व जगासाठी. गायीचे दोहन म्हणजे पृथ्वीचे नांगरण. गायीचे दूध म्हणजे कृषी उत्पन्न. दूध पिणारे वासरू हे प्रजाजन. ऐशा दोहनाची सुरुवात पृथु राजाने केली. पृथ्वी समतल करून करावी मशागत. कृषी नागर संस्कृतीची सुरुवात केली. मनुष्याच्या रानटीपणावर मात पृथु अवतारात भगवंताने.
पृथु महाराज की जय.
राजा नाभीची पत्नी सुदेवीच्या गर्भातुनी भगवंत ऋषभदेवाच्या रूपाने जन्मुनी आसक्तीस निवृत्त केले. मन इंद्रियापासून शांत स्थिर केले मूळ स्वरूपात. स्थिर झाल्याने समदर्शी होऊन स्वतःच वेड्या समान भासवून महर्षी परमहंस पदवा अवधूत चर्या संबोधून योगाचरण केले.
ऋषभ महाराज की जय.
यज्ञपुरुषाने माझ्या यज्ञात सुवर्णकांती असलेल्या हयग्रीव रूपात अवतार घेऊन भगवंत नासिकेतल्या श्वासाद्वारे वेदवाणी प्रगटवती. वेदांचे स्रोत म्हणून वेदमय अवतार प्रगटे यज्ञपुरुषातून म्हणून यज्ञमय. सर्व देवांचा आधार म्हणून सर्वदेवमय संबोधिती हयग्रीव अवतारासे.
हयग्रीव महाराज की जय.
चाक्षुष मन्वंतराच्या अंती भगवंत मत्स्यरूपात अवतरती. पृथ्वी रूप नौकेचा आश्रय घेती. सर्व जीवांचा आश्रय बनूनी. प्रलयाच्या भयंकर पाण्यात माझ्या मुखातून पडलेले वेद घेत त्याच पाण्यात राहिले विहार करीत मत्स्य अवतार भगवंताचे.
मत्स्य अवतार की जय.
देव दानव क्षीरसागराचे मंथन करीती, होण्या अमृताची प्राप्ती. भगवंत कासवरूपाने पाठीवर धरती मंदर पर्वताला. क्षीरसागर घुसरण्यास्तव पर्वतास फिरविता, प्रभूच्या पाठीची खाज मंदावता. निद्रा सुख लाभले भगवंतांना, महिमा ऐसा कच्छ अवताराचा.
कच्छ अवतार की जय.
भगवंत नृसिंह रूपात अवतरती, देवांचे मोठे भय नाहीसे करती. थरथरणाऱ्या भोया अन तीक्ष्ण दाढेमुळे दिसती अति भयानक त्यांचे मुख. त्यांना पाहताच हिरण्यकश्यपू गदा घेऊन त्यांच्या अंगावर पडला तुटून. भगवान नृसिंहांनी लांबूनच त्याला पकडून आपुल्या मांडीवर घेतले. हिरण्यकश्यपू धडपडू लागला सुटका होण्यास्तव, नृसिंहांनी नखाने फाडले त्याचे पोट. तडफडून मेला हिरण्यकश्यपू तत्काळ, दुष्टांचा कर्दन काळ नृसिंह अवतार.
जय जय नृसिंह भगवंत.
एका महाबलाढ्य मगरीने जेव्हा गजेंद्राचा पाय पकडला तेव्हा पाय सोडविताना थकून घाबरला तेव्हा गजेंद्राने सोंडेने कमलपुष्प तोडले. गजेंद्राने प्रभूस ते कमलपुष्प अर्पिले, भगवत चरणी शरण गेले. भगवंताचा धावा करू लागले आर्त भावनेने.
नामश्रवणानेच कल्याण करणाऱ्या भगवंता, समस्त लोकांचे स्वामीदाता, हे पवित्र कीर्ती आदिपुरुषा, सोडवा मज या संकटातून.
गजेंद्राचा धावा ऐकून
अनंत शक्ती भगवान चक्रपाणी गरुडाच्या पाठीवर बैसुनी आले तेथे.
भगवंतांनी सुदर्शन चक्राने मगरीचे तोंड फोडून शरण आलेल्या गजेंद्राची सोंड पकडून संकटातून सुटका केली.
भगवंत श्री हरी की जय. जय हरी विठ्ठल, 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 जय हरी विठ्ठल. हरि ओम तत्सत.